जेएसडब्ल्यू एमजी मोटर इंडियानं भारतातील स्ट्रीट-स्मार्ट कार एमजी कॉमेटचा नवा ब्लॅक स्टॉर्म एडिशन पुणे सादर केला. आकर्षक डिझाईन आणि स्मार्ट वैशिष्ट्यांनी सुसज्ज असलेली ही कॉमेट ब्लॅक स्टॉर्म ही कारची टॉप व्हेरियंट आहे. एमजी कॉमेट ब्लॅक स्टॉर्म आपल्या स्टारी ब्लॅक रंगातील बाह्यरचनेमुळे उत्कृष्ट शैली आणि दर्जाचा अनुभव देते, ज्यामुळे गाडीचा आकर्षकपणा आणखी वाढतो. कॉमेट ईव्ही हे नाव डार्क क्रोममध्ये कोरलेलं असून इंटरनेट इनसाइड हे चिन्ह ब्लॅक कलरमध्ये सादर करण्यात आलं आहे, जे सहजच सर्वांचं लक्ष वेधून घेतं. गाडीच्या आतील सजावटीतही ब्लॅक थीम कायम ठेवण्यात आली आहे. लेदरेट सीटसह ब्लॅक स्टॉर्म हे नाव रेड कलरमध्ये भरतकाम करून दिलं आहे, जे एक दर्जेदार आणि प्रीमियम अनुभव प्रदान करतं. संगीतप्रेमींसाठी कंपनीनं कॉमेट ब्लॅक स्टॉर्ममध्ये आता चार स्पीकर्स दिलेत, जे ट्रॅफिकमधील गोंगाटातही मन प्रसन्न करणारा संगीत अनुभवता येणार आहे. या नव्या व्हेरियंटमध्ये 17.4 किलोवॅट क्षमतेची बॅटरी देण्यात आली आहे, जी फास्ट चार्जिंगला समर्थन देतं आणि 230 किलोमीटरची प्रमाणित रेंज देतं. ग्राहक आपल्या कॉमेट ब्लॅक स्टॉर्मला आणखी खास आणि वैयक्तिकृत करण्यासाठी एक विशेष ॲक्सेसरी पॅक घेऊ शकतात, ज्यामध्ये युनिक बॅज, व्हील कव्हर तसंच पर्यायी स्टायलिंग घटक जसं की हुड ब्रँडिंग आणि स्किड प्लेट्स यांचा समावेश आहे. यावर टिप्पणी करताना BU Bhandari, dealer प्रिन्सिपल.
मोठी गाडी घेऊन फिरणं किंवा क्लच, ब्रेक, मॅन्युअल ट्रान्समिशनची गाडी घेऊन फिरणं आणि आत्ताच्या काळात इंधनाचा एवढा जो पेट्रोल डिझेलचा वाढलेला जो रेट आहे, त्याच्यामध्ये एक गाडी घेऊन फिरणं हे खरंच खूप जिकरीचं आहे. एक तर ट्रॅफिक खूप प्रचंड असते, त्या ट्रॅफिकमध्ये वाट काढत आपण फिरत असतो. संध्याकाळी घरी गेल्यानंतर पायांची हालत कुणालाही न सांगण्यासारखी असते. त्याच्यावरचं हे सोल्युशन आहे. हे खरं तर ट्रॅफिकला सोल्युशन म्हणू शकतो आपण, हे वेगळी गाडी नाही आहे. मी स्वतः ही गाडी जवळपास 1.5 वर्ष झाले वापरतो आणि I am so happy. माझी स्वतःची गाडी बाहेर आहे. 18,000 किलोमीटर मी पुणे सिटीमध्ये ड्राईव्ह केलेली आहे. सगळ्यात पहिले तर पैसे वाचतात हा वेगळा प्रश्न, परंतु जो आपल्या डोक्याला स्ट्रेस येतो ट्रॅफिकमध्ये फिरताना, तो स्ट्रेस ही गाडी पूर्णपणे घालवते, कारण ही पूर्णपणे ऑटोमॅटिक कार आहे. सगळ्यात पहिले अगदी कोणीही चालवू शकतं, कोणीही कोणीही चालवू शकतं, घरातलं कोणीही चालवू शकतो. ऑब्व्हियसली त्यांच्याकडे व्हॅलिड ड्रायव्हिंग लायसन्स पाहिजे. एका चार्जमध्ये 230 किलोमीटरची ही रेंज देते ही गाडी, जी या श्रेणीतली सगळ्यात जास्त आहे रेंज. त्याच्यानंतर जर आपण विचार केला पैशानी, तर अतिशय टू व्हीलर एखादी ऍक्टिवा चालवतो आपण, टू व्हीलर चालवतो, एखादी मोपेड चालवतो सिटीमध्ये, त्याच्यापेक्षा कमी पैशामध्ये ही गाडी पर किलोमीटर देते. ही गाडी साधारणतः 50 ते 60 पैसे पर किलोमीटर आपल्याला रनिंग देते. There is no maintenance cost. No म्हणण्यापेक्षा वर्षाकाठी आपल्याला फार फार तर 2-1 हजार रुपयाचा मेंटेनन्स कॉस्ट आहे, जो इतर पेट्रोल डिझेल कार्समध्ये 10 ते 15-20 हजार रुपयाचा होतो. आपण जर टेक्निकली विचार केला तर साधारणतः 5 वर्षात ही गाडी पूर्णपणे नील होते. म्हणजे आपण जे पेट्रोल डिझेल ज्या गाडीमध्ये भरून आपण ती वापरतो सिटीमध्ये बेसिकली, आणि त्याच्याऐवजी ही गाडी घेतली तर तो जो वाचणारा पैसा आहे तो 5 वर्षामध्ये माझा पूर्णपणे रिकवर होतो.
तर हे सगळेच एमजी ओनर्सला माहिती आहे. आमच्याकडे आज काही एमजी ओनर्स आहेत. आम्ही जवळपास आता 1000चा टप्पा गाठू लवकरच. जवळपास तो 800-850 डिलिव्हर कॉमेट आम्ही पुण्यामध्ये डिलिव्हर केलेले आहेत. सो तो साधारणतः लवकरच आम्ही 1000चा टप्पा गाठू. आणि आता तुम्हाला दिसतंय, खूप सारे लोक स्वतःच्या मुलांसाठी एखादी टू व्हीलर किंवा हे देण्यापेक्षा कॉमेटचा विचार करतात. त्याचं रिझन हे की उन्हाळा, पावसाळा, हिवाळा या तिन्ही ऋतूमध्ये ती वापरली जाते, सेफ आहे, कुठलंही हे नाही. बऱ्याचशा लेडीज मुलांना शाळेत, स्कूलमध्ये ने आण करण्यासाठी ऍक्टिवा किंवा एखादी जुनी कार वापरतात आणि त्याच्यामध्ये खूप जास्त पैसेही जातात आणि रिस्कही येते. तर ती न करता ही कॉमेट त्यासाठी आहे. म्हणून आम्ही सगळ्यांच्या दृष्टीने अजून तिला काय करता येईल, तर त्याच्यामध्ये एक लिमिटेड एडिशन आणलं, ब्लॅक स्टॉर्म. आता जर तुम्ही बघितलं, अगदी फार एखाद्या प्रीमियम ब्रँडपासून तर अगदी छोट्याच्या छोट्या याच्यापर्यंत एक नवीन हे आले. लोकांना ब्लॅक कलरमध्ये थोडंसं रेड इंटिरियर असलेली गाडी जर बघितली, that is called Black Storm. ते लॉन्च आम्ही आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत इथे आज करत आहोत.